मुंबईतील ट्रायडंट हॉटेलमध्ये महाविकास आघाडीच्या बैठकीला सुरुवात. तिढा असलेल्या लोकसभेच्या जागांवर चर्चा. तोडगा निघणार का याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष. खासदार अरविंद सावंत यांना पुन्हा लोकसभेवर पाठवा. दक्षिण मुंबई मतदारसंघातून उद्धव ठाकरेंकडून उमेदवारी जाहीर. संभाजीनगरच्या जागेवर ठाकरे गटात वादाची चिन्ह. माजी खासदार चंद्रकांत खैरेंची उमेदवारी निश्चित होत असताना अंबादास दानवेंची नाराजी. आमदार दानवेंनीही ठाकरेंकडे व्यक्त केली लोकसभा लढवण्याची इच्छा. अमरावतीतून खासदार नवनीत राणा भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढणार, सूत्रांची माहिती. युवा स्वाभिमानी पक्षाच्या उद्याच्या मेळाव्यात राजीनामा देण्याची शक्यता. जयंत पाटील हे फडणवीसांसह अनेकांच्या संपर्कात. मंत्री छगन भुजबळांचा दावा. तर येत्या सोमवारी मोठे राजकीय भूकंप होणार, आमदार शिरसाटांचं सूचक वक्तव्य. रावेर लोकसभा निवडणूक खडसे विरुद्ध खडसे होणार नाही. कन्या रोहिणी खडसे विधानसभेसाठी इच्छुक असल्याची एकनाथ खडसेंची माहिती. कोणत्या कंपनीनं कोणत्या पक्षाला किती निधी दिला याची माहिती जाहीर करा. सुप्रीम कोर्टानं पुन्हा स्टेट बँकेला खडसावलं. ललित पाटील ड्रग्ज प्रकरणी आरोपपत्र दाखल. ललित पाटील, भूषण पाटील आणि साथीदारांविरोधात 3000 पानांचं आरोपपत्र पुणे पोलिसांकडून दाखल. आणि पंढरपूरचं विठ्ठल मंदिर 1.5 महिना राहणार बंद. गाभाऱ्यातील ग्रॅनाइट फरशी काढण्यात येणार. सकाळी 5 ते दुपारी 11 वाजेपर्यंतच घेता येणार मुखदर्शन.